अक्का मग तुम्ही तो खडा मसाला सांगितला होता ना, तर आधीच ठेलचे आम्ही या ताटमा तेजपान काय तो खडा मसाला लोसण बिसन सर्व वाढेल लई येले आम्ही. हा आता आको काही लागावशे का तसं मला सांग द्या मग. हा हा ते का ते फक्त पाणीच लागे, पाणी नाही कैशी बरी आणते मला तेवढी. हा बस मग. हा हा चालेल चालेल आणतेस. हा आको काही लागे का? हा नाही नाही आता काही लागा नाही. हा काय नाही तेवढं आणते मग, काय नाही जाई मग.
नाही अक्का, मी काय सांग राहणू म्हणतो तो कोल्हापुरी मसाला आप- वापरतेस, तो मसाला टाकतात ना, तो मसाला नाही भारी लागत खिचडी. हा.
माय व, आय काय आपलं घर का डुगडुगी काय ते चालेल मग कोल्हापुरी मसाला काय आधी भेटी का माय मग? आणि कोण जाई बे इथला बलबलपुरी मारले वाले मग जाऊ दे दादा जेवण त्यार बागाले आता खडा मसाला शे तेच पानशे बटाशे मग आता काय करत जाऊ दे, जिथलं शे तिथला आवाज बागाले जाते, जिथला कोई घाला तिथला गोडच म्हणे. आणि आपला घरले दगी जाई बिन बाई जे दहा रुपयाने एवढीच पुडी असते एक चमचा भर निघत. आता आम्हा कितला टाकू बिन तो मसाला मग नको माय जाऊ दे तो. हा जाऊ द्या माय अक्का. हा आणि तो का ना बिन नवरदेवाल्या इथलं रा आपला मान मोठा आहे खरं म्हणायला घेते तरी नवरीवाल्या इथं सुद्धा हात बोटला आले तेच नाही चिरा चाराला सुद्धा उन्हात नाही म्हणता खिचडी टाकाना तर दोरशी ना माय. हा जा माय तो. हा तीस नाही ना काय आपू पटेल नाही शेतच. हा आता आपलं शे आपले पार पाडणंच पडी मग.
तशी नाही अक्का, रीना ताई त्याबरोबर सांग राहण्यात आते वराडणे म्हण्यात म्हणजे इथलं तिथलं मदत मुदत तर करी लागो ना मग.
हा जाऊ दे माय मग काय करता ते नाही तडे कडीन जोडे कोण पटायचे पण. हा आ काय नाही शोभा आता तिथले बसाडी यायची मी. हा नाही मी काय सांगणार नको कोमल आता ती शोभा बी तडे पटेल बी कडीन जोडे. हा तडे नेमन काय आखो नेमन कोणी काय लागावी ते दगिले आणि शे ना तू बी ना दारून जोडे चालले जाय उठी घ्या का काय आखो त्यानावर बी ध्यान ठेव माय जो का एक दोन डाव पडी जायचे मग काय सांगताय आखो वय जा वय काय नाही आड हुई घ्या ते काय बोगा राही आई अं, त शोभा आई काय म्हणतस डुगडुगी आणि रिना टाक दे तांदे धुईस नी मी येतो उदुग उदुग उभ्याला दिसू. हम्म वय तुला काय काम नाही आते जा वय. हा ओ my कोमल पोऱ्यावर दांट व माय पोऱ्याने नको माटी करू बिन. हा काय नाही आता खिचडी वहिनी का? हा त्याला जराशी खिचडी लई जायचो आणि खावाडे देजो हो माय पोऱ्याले. हा हो माय अक्का गर्दी गर्दी माय ना दूध बी पिराणा नाही तो चांगला निसे भूक लागस का काय ना त्याले पोट भराना नाही का निसे तडतड करा ना माय. हा हा ना माय साधा हाल करत का त्यांनी दक ना पोरनी इथल्या बटास हातवर मेहंदी काढी आणि तिले सुद्धा मेहंदी काढू दिनी नी त्यांनी. हा बिन त्यानं ना कोमल पोटच नाही बरा न होणार. हा त्याला ते सारेलच ना काय कर देती ना हो माय. हा ना तेच करा ना ते त्याला जास्त पहिले जवळ जर उठेल होईना त्याला तेच करीन खा देस पहिले. हा हा तशीच कर मग वय आणि काय नाही वाडा थोडा ना काय टेन्शन लिहू नको बर का. हा ते या बापून त्या काय बटा अक्का आम्ही दोन्ही देर जेठाने असे करीन बटा वाढी दिसू तू काय चिंता कर नको पोऱ्याने काय दिले पहिले. हा
हा वा माय कोमल, काही टेन्शन लिहू नको तू. हा पहिले पोऱ्याकडे दको माय, काय नाही वावराना आवरायचंही माय बटो. हा
हा ना माहिती आहे ना त्याला बी का कसं दिवस का काय नाक नाही सण सण करा ना. हा शिका बी इराण घेत त्याने बाटल्या बिटल्या तिथे साथे. हा हा वय मग बाटल्या बिटल्या तिथे काय नाही आता खिचडी वीज जाईल ते. हा हा वाडा तोंड जर लागलं ना मदत तुला बलायला सूट लागले असतं वय जावं यात. हा चालेल चालेल बरं करी ना ताई तशी अरे माझ्यात मग काही लागलं ते. हा जावं मग वय. नाही का रे भाऊ? हा म्हणतं कांदीचा बाया ना कामे दकी राशी का मा ते. हा रांधाय गे जेवण खावण काय करणं होईचं ते करले हो ना. हा भुक्या भुक्या अशाच तर होई ना दादा बटा. मग अजून ते आहेत बी उनी नाही आणि अजून ते म- लगीन बी उनी नाही दादा तिला माहितला तू बिजवी या. हा मग जाऊ दे अक्का काय करस मा ते या दोनच रोज शेतच एक दाना लगीन होई गे मग मी निचेत होई जासू. हा मग म्हणे कायम नी तक तकच मिटणी म्हणे टेन्शनच मिटणं त्यासना त्यासना संसार पाणी लागे जातीन त्या. हा म्हणे फक्त एवढं एवढं स्वप्न शे म्हण आलं एवढं पुरं होई जाल पाहायला फक्त बस. आणि तुम्ही भाऊ जाईना बी तेच स्वप्न होतं की बा अं, मन पोऱ्यानं धूम मा त्या मला लगीन व्हायला पाहायला बडे हाऊस मौस व्हायला पाहायला असं तेच शे म्हण करणं म कर्तव्य एवढं शे बस, बाकी ना काय नाही. मग जेवण ना काय शे नंतर करले सुनी आता कसं मला पहिले पाहुणा पैस न बडं दखणं पडी ना अक्का मग असं. हां त्यान करता. हम्म. हा दादा दग तुम्ही नाही नाही म्हणत पण असं टाइमवर खाय शेपी तर ते उभा राहशी ना भो असं. मग लगीन वा- लगीन होई जाई नंतर तू खाटवर पडशी मग ते काय चांगलं वाटी का दादा नवी नवी होऊ येईल राही घरमा. मग चल जेवण बिवण करले का. हा ना का ना ते आम्ही जेवायला येईन तू. हा काय म्हणतो स्वयंपाक बिंपाक नाही मन करा ना. हा मस्त होय ना. हा भो एकदम भारी होय ना. कढी बी काय नाही बाईच नाही गरमा करली ती मी तर खिचडी टाक दिनी. हा एकदम मस्त आहे काही टेन्शन नाही. फक्त आहे ना भो हाय ना रोजी ना उजी सावटा पाहुणा होई जातीन मग ना दादा अंदाज काय समजाव नाही तू आहे ना आचारी लायले जो गडा मग आते. हा हा ना ना आहेत ना ते शेज आचारी लायल पण हाय लगीन ना या ना कसं मेहंदी ना आपला आपला होतात बा आता ना काय तथा ना काय बावन बुबन कोणीच होतं नाही म्हणतं चाल मग आता काय. हा आज माझी ना अक्का करीली नाही ते मग बाबाट्या बाया मेन करले देन बुवा असं. हा सकाळ ना आणि लगीन उगतच दिले तू काही टेन्शन देऊ नको. सकाळीच ना सुद्धा आणि संध्याकाळी ना सुद्धा दोन्ही टाइम उगतच दिले आपण. हा
हा ते जो मामा उक्त देल परवडस उलट. हा वाडा सहित त्या सहित दकानं काम निरास. हा आ ते आमना ढिकरानं लगीन कर ना तटे आमना गावले ते बठ्ठ उक्त दिलेलं होतं लगीन ना दिन नवी आहेत ना दिन सकाळीच नबी संध्याकाळी नबी आणि आको वाडानं सुद्धा त्यासनाच कडे होतं. हां एकदम मस्त आहे की आपणच ते ऑर्डर करू आयला या तेला या त्या बरोबर येतच. हां फक्त आपण आकडा सांग देऊ आमना इथला इथला लोक राहतीन या इथला इथला बाया राहतीन असं नेमन सांगितले हो फक्त बस.
हा ना ना तेच ना तेच ना हा तेच करेल आपण बी. हा, त्या म्हणा मित्रांना पोऱ्यानं शेते केटरस ना मंडप बिंडप साईड बट त्यानं शे. हा असं शे.
हा तेच ना मग तेच ना. कारण कसं हो मामा आपण आपला आपला तंत्री मारातच पाहुणा पैसे भेटो का त्यासनाकडे ध्यान देऊ अशी होईतच ना उक्त तेल राहते असं त्यासनं कर्याच करतस असं.
हा ते रे बुवा तू कशी तू आते आंडोर दखो नवर दे उई बटी मग ते कोणताच आहे मा को मग असं चांगलं हे घेऊ का? हा ना तेच ना, पण म्हणता म्हणा काय पाहुणा त्यासनाकडे ध्यान देवाय नाही राहिनी. हा पाहुणा त्याचे काय राग बिग नाही ना? हा नाही रे दादा, कसं ना राग नाही रूप त्यासले, मग त्याले का काय नाही राही ना, कितल्या फजीचा उडी राही ना दाटे, मग त्याले कसं ना रागी. मग चालू का ये काय मानपान लेवाना टाइम नाही रासाव, मग उलट जे हात ना काम होणं ते हात माना काम करणं पडत असे रा. मग मानपान टाइम शे का तिथला समजदार शेतच रे बोत्या. मग त्याचं घर काय बी हो पण बाहेरचे ना दादा असं आहे नाही का तसं त्या मान नाही गोन जसं टाइम ना तसं पास करले तस भो. हा जग आता मी दोन रोज जाय ना त्यासाठी बाजूने सरिता ताई नाही का तुम्ही अंगे राहत ते हा तुम्हाला भाऊ बन शेतच जाणं त्या तीच ना आडेच मी सोयला आयची दोन रोज जाय नाही, कारण की त्याचे खिचडी चालत नाही ना, मग आपल्या आडे खिचडी उभी राहील ती. मग ती बाईने एक रोज भेंडेसनी भाजी पोया संगे दूध दिना आको हा आणि आको एक रोज शेते मग मेदीन बाईना दसम्या असं बिचारीने चांगलं राहणे खावाडा बरोबर होते असले. हा त्या बी नाव काढांतात चांगली शे बरं ती बाई. हम्म मग काय नाही त्यामुळे जाऊ दे आठे ते आठे म्हणे, हा कारण की तरी दखायला ना म्हणे कितली गर्दी बुवा कितल्या फजिता उभी राहण्यात असं म्हणे समजिली होते असली. मग काय नाही हा बस तू त्याचं नको टेन्शन लिहू, आमना बी नको कोणच टेन्शन लिहू नको, बट्टास नाही बरोबर सोय लागे राहिनी. तू फक्त जेवण कर आणि थोडासा आराम कर दादा, तुला पावा पायले बरा पडे घ्या होते माहिती का दक्की राहणं मी सार सक कायच ना उठस तशा फिरीज राह ना फिरीज राह ना, याला फोन लाव त्याला फोन लाव, यांसंगे बोल त्यांसंगे बोल. हा काय दादा उई जाई ना, बाकी जे काम होते लागले असं बापूले सांगितले इथलं तिथलं तो बी हात बोट लावला लागी. हा मग तू काय तेच करी राशी का मग तुझ्या जीवकडे बी रे दादा जरा असं मग. हा ना ना अक्का चाल चालू का वाढते लागला तुझ्या समोर जेवायला वाटत बस. हा जेवाना काय नाही अक्का नेमन बटन निश्चित जर होईना ना दोन गाव जास्ती काज माणूस आणि जरी काम जरी राहिलं ना मला अशी वाटत बापरे आहे काम व्हायला पाहिजे ते काम व्हायला पाहिजे हा असं वाटस. मग नाही आणि ते बाईच ना काय चालू होतं रातले मला जरा असं ऐकायला भेटलं थोडं किरकिर किरकिर. हा काय होतं? हा काय नाही रे दादा लगीन ना करीत तिथलं चालू राह. हा काय चिंता करत तू, उई घेऊ का मी काढ दिन तर म्हणे. हा नाही पण निदान काय होतं ते ते सांगशी मला ते समजू देशी. हा पोरवालाकडनं होतात काही आपल्याकडनं होतात बा असं काय नाही दादा. हा बातले दको गांडे मेन नाही. हा निसं काय बी लय दिसत्या आमच्या गाद्या समायला होत्या आणि त्या बाया लय यात नाही मग आई बिन तडे लढाया करायला गई ती बिन काय बी बोले आई बी काय बी बोले अशी बहीण माहिती. हा मग तिथे म्हणतं आपली काय आडे कायम ना राहणार नाही. मग ती बाई बी दोन गाद्या होत्या दाखव दोन लई मग मग आता लगीन ना घर पेशल पेशल गाद्या समाया ना मग नवरीकडनं बी जरा बारीक दखा ती दादा माले. हा हा हो बहीण काय करस थोडसा भारी शब्द चॅप्टर शेत त्या. हा पण आपले काय शे बहीण वशी गरज शे अशी ना मग एकदा लगीन होई ना त्यात आता आपण आता सुख दुखले येतीन जातीन आपो बी सुख दुखले इसुत जासून. हा मग काय करत आते माल नको का वैकेत ना पोऱ्याले जवायले का वैकेत ना तेवढं त्यास ना बस अशी शे फक्त आता ते शे ना बहीण मग. हा असं मग काय तेवढंच म्हणू पोऱ्याले पोर पटी की त्याचा संसार चांगला चालू एवढी अपेक्षा शे आते बस. हा नाही त्याची फॅमिली बिमिली चांगली शे पण या दुसऱ्या तिने काय काय अजून त्या मावश्या या ज्याची शाने तर करायला मला त्यास ना. हा नाही ते मग पोर बी चांगली तर दादा माले बोलना चालनावरती चेहरावरती लगेच पारख बी जास माणूस नाही. हा असं ते नाही तोंडी वाटी शब्द सुद्धा निघत नाही पण या दुसऱ्या ह्याच्यात ना या किंजुल्या जास्ती दगातीस माले. हा
जाऊ देतो तर आटका आपण काय अडे आपला घर नाही शेतस. हा ली कोणी ऐकी दी फुकी लगन माई गण आगो डोकालता नको नको जाऊ देतो तर. हा जाऊ द्या मामा दोन रोज लगीन पास करले त्यास त्यास घर ते आपला आपला घर आपण. हा जाऊ द्या जाऊ. नाही म्हणता दादू बिदून सोय लागे राही का नाही मग बापरे म्हणा दादू मला भेटी सुद्धा राहणार नाही दोन चार रोज जाय ना.
हा ना रे दादा काय करस म्हणा मी तशीच रोज घर आपला जोडे राहत. हा, आणि या ते ना निसा असा गर्दी माणसा घडी घडी त्यांना मायना अंकून दिना मायना अंकून दिना तो उज्जी मायना अंगवर नाही या दादा तो तिला काही काम आपले हात बोट लावू देत नाही, काय कर देत नाही, तिला मेहंदी सुद्धा काढू दिली नाही त्याने. काय करत दादा ती पोरणी हाऊस नाही मौस नाही काहीच नाही. इथलं तिथलं जपना जपना का तो तेवढं गाणं म्हणाली लागे, इथला तिला जपना का मेहंदी ते नाचा कुदाली लागे मेहंदी ना ते दूरशी दुसरा असले मेहंदी काढली नाही स्वतः हातून मेहंदी काढी नाही. काय करत ते जताड्याने मेहंदी तर काढूच दिली नाही तिले. हम्म.
हा ना तिला बोलते हाऊस होती ल असं करसू तसं करसू लगीन मा आणि दका ना ते तू सुधरू दी राहणार नाही. हम्म.
हा ना दादा काय करस मग लेकर आहे मायना तशी रास मा ते काय करस. हा तरी मी म्हणत तिले लय म्हणा पा आई करले तू ते करले तू, पण तो पोऱ्या करू देत नाही. हा, आणि घर दक ना घर आपला पारास आणि तडे धक्क कसा करस तो. हा गर्दी माऊजी ब्याई जास रे तो. हा आणि असा किंचायला लागत होई जास त्याला अशी मुकी खेळान सवयशी ना घर त्यान करता. हा हा ना हा ना हा जाऊ दे त्याले ना बा ते ज- सकाळी हायचे ना त्याला बाजूना घर चांगली सोय लाय दिनी पडी. हम्म, नाही ते आपला दाखला घर जायच्यात. हा तरी त्याला झोपाडे झोपाडे नेमन तयारी तुयारी जेवण खाऊन तरी आपल्या मी सांगितलं तशी दाखला बावले. हा जा रे दादा आपकडे प्रकाश येतच. हा काय नाही ती बरोबर सोय लागली, तू काही चिंता करू नको. हा मग आपू घरणार लोक येत आपू जर लोक घर सोय लावसूत आपला कार्यक्रम कसं काय पार पडी मग काय बी चालेस तू. हा चल ते बारा बानगडी राहू दे पहिले चालते जेव्हा खावा मग बापून बी जेवण राहायचे तुला बी जेवण राहायचे सार सकाळी ना भुक्यान तिशा चहा बी पिनी का नाही पिनी. हा पिंती का नाही चहा गिनती का नाही तुमले बाईस नाही. हा
हा मी तर लिहिली ते अक्का मग म- मामानच काय जाण मग. हा मामाला चारून तिथला मग कोणा फोनी लागा आता पिनी का नाही पिनी.
हा काय नाही ओबीन काय पिवानी नाही चहा जाऊ दे लय आता जेवणच करायचं लय माय हो आता कितला आवाज घ्या दादा काय खरं का तुम्हाला. चालू का आता? हा
हा अक्का देते वाढी दे मला सुद्धा भूक लागी ते. हा वाढ चला मामा पहिले जेवण बिवण करली होत. हा मग काय काम आहे ते कर्यास करसू आणि बाकीनं काम कोणले फोन लावणार कोणले भेट नाही मला सांग द्या. हा.
हा चल चल.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.